नमस्कार मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण व्हिडिओमध्ये आपण पंजाब नॅशनल बँक यामध्ये एकूण दोन हजार सातशे जागेची भरती निघालेली आहे. तर याबाबतची सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर पंजाब नॅशनल बँकेमध्ये एकूण दोन हजार सातशे जागेची भरती निघालेली आहे. तर मित्रांनो, ही जी भरती होणार आहे हे तुम्हाला अप्रेंटशिप करण्याकरिता निघालेली आहे. तर तुम्ही या बँकेमध्ये अप्रेंटशिप करू शकता. तर आता आपण पाहणार आहोत यामध्ये कोणत्या सर्कलच्या किती जागा आहे आणि जी पात्रता काय मागितली आहे. तर तर बघा मित्रांनो, पंजाब नॅशनल बँक यामध्ये ही भरती निघालेली आहे आणि पदाचं नाव आहे अप्रेंटशिप. तर याची जी अंतिम तारीख आहे ते चौदा जुलै. चौदा जुलैपर्यंत तुम्ही आपला अर्ज ऑनलाईनद्वारे भरू शकता आणि तुमची एक्झाम मित्रांनो अठ्ठावीस जुलैला होणार आहे. लगेच तुमची परीक्षा या ठिकाणी घेतल्या जाणार आहे. आणि यामध्ये कोणत्या स्टेटसाठी किती जागा आहे तुम्ही व्यवस्थित चेक करू शकता. आपण या ठिकाणी महाराष्ट्र बघू. तर बघा मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये कोल्हापूर, मुंबई सिटी, मुंबई वेस्टर्न, नागपूर, नाशिक, पुणे, ठाणे या ठिकाणी जागा दिलेल्या आहे आणि कोणत्या कास्टसाठी किती जागा आहे हे तुम्ही व्यवस्थित चेक करून घ्यायचं. टोटल एकशे पंचेचाळीस जागा या महाराष्ट्रासाठी आहे. या ठिकाणी तुम्हाला नोकरी मिळू शकते. ठीक आहे, डिव्हिजननुसार या ठिकाणी तुम्ही अर्ज भरू शकता. यासाठी जे वयोमर्यादा आहे ते तीस जून दोन हजार चोवीसनुसार वीस ते अठ्ठावीस वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला, यामध्ये एस सी एस टीला पाच वर्ष अधिक आणि ओ बी सीला तीन वर्ष अधिक असणार आहे. लक्षात ठेवायचं, वीस ते अठ्ठावीस वर्षापर्यंत ओपनला, एस सी एस टीला पाच वर्ष अधिक आणि ओ बी सीला तीन वर्ष अधिक. याची जी पात्रता मागितली आहे ते मागितली आहे ग्रॅज्युएशन. तुमचं जर ग्रॅज्युएशन झालं असेल, एनी ग्रॅज्युएट, तर तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता. कोणत्याही शाखेतील पदवीधर विद्यार्थी या ठिकाणी अर्ज भरू शकतात. अप्रेंटशिप जे असणार आहे ते एका वर्षासाठी असणार आहे. रुरल सेमी अर्बनसाठी दहा हजार रुपये महिना, अर्बनसाठी बारा हजार रुपये आणि मेट्रोसाठी पंधरा हजार रुपये महिना दिल्या जाणार आहे एका वर्षासाठी. आणि बघा, हा अर्ज भरताना तुम्हाला एक्झाम शुल्क पण भरावे लागेल. ओपन ओ बी सीला नऊशे चौवेचाळीस रुपये, फिमेल एस सी एस टीला सातशे आठ रुपये आणि हँडिकॅप विद्यार्थ्यांना चारशे बहात्तर रुपये. ही फी तुम्ही ऑनलाईनद्वारे पण भरू शकता. मित्रांनो, तुमची एक्झाम ही अठ्ठावीस जुलैला होणार आहे आणि या ठिकाणी शंभर मार्क्सचा तुमचा पेपर असणार आहे. साठ मिनटं तुम्हाला वेळ असणार आहे आणि पेपर हा हिंदी आणि इंग्लिश लँग्वेजमध्ये असणार आहे. तर यामध्ये जनरल अँड फायनान्स अवेअरनेस पंचवीस प्रश्न पंचवीस मार्क्स, जनरल इंग्लिश पंचवीस प्रश्न पंचवीस marks, quantitative and reasoning aptitude पंचवीस प्रश्न पंचवीस मार्क आणि कम्प्युटर नॉलेज पंचवीस प्रश्न पंचवीस मार्क अशा प्रकारचा तुमचा शंभर मार्क्सचा पेपर घेतला जाणार आहे. हा जो अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि जी अंतिम तारीख असणार आहे चौदा जुलै. चौदा जुलैपर्यंत तुम्ही आपला अर्ज ऑनलाईनद्वारे भरू शकता. अर्ज करण्याच्या अगोदर लक्षात ठेवायचं, यामध्ये तर ही नोकरी परमनंट जॉब नसून तुम्हाला त्या ठिकाणी अप्रेंटशिप करावी लागणार आहे. संपूर्ण जर पी डी एफ लागत असेल तुम्ही आपलं सोमेश्वर नोकरी संदर्भ हे टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला संपूर्ण माहितीची पी डी एफ मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल. तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.